नमस्कार. काय अकरा लाख? सन एकोणीसशे नव्वद, स्थळ दादर रेल्वे ब्रिज. मी बोरिवलीला राहत होतो आणि ठाण्याला नोकरीला जायचो, मध्य आणि पश्चिम अशा दोन्ही रेल्वेंचा वापर करून. दादरला दोन्ही रेल्वे जोडणाऱ्या पुलावर एक आंधळा विक्रेता उभा असे. डोळ्यावर काळा गॉगल, हातात त्यांची काठी, गळ्यात पाटी अडकवलेली, त्यात लॉटरीची तिकीटं आणि अखंड तोंडाने महाराष्ट्र राज्य लॉटरी दिवाळी बंपर अकरा लाख असं ओरडत असे. लॉटरीची तिकीटं विकायचा तो, पण ते ऐकून ऐकून अगदी मेंदूत फिट्ट बसलं होतं की काय अकरा लाख. हा तर आमचा नंतर वाक्प्रचारच झाला. महाराष्ट्र हे बहुधा पहिल्या काही राज्यांपैकी असावं ज्यांनी लॉटरी विक्री सुरू केली अधिकृतरित्या. तिकिटाची किंमत एक रुपये आणि सगळ्यात मोठं बक्षीस एक लाख रुपये असं साधारण असायचं. आणि त्याच्या खालीसुद्धा अनेक बक्षिसं असायची. अगदी शेवटचा एक आकडा जुळला तर दहा रुपये बक्षीस असं काहीसं. आणि मग सुरू झाली बंपर लॉटरी. दिवाळी, गुढीपाडवा अशा सणांच्या निमित्ताने तेव्हा जी लॉटरीची सोडत असायची त्याचं पहिलं बक्षीस असायचं अकरा लाख रुपये, नेहमीच्या लॉटरी बक्षिसाच्या अकरा पट. त्या काळी अकरा लक्ष रुपये ही खूप मोठी रक्कम होती, तेही एक रुपयाच्या तिकिटाच्या मोबदल्यात. पूर्वी लग्नात आहेर किंवा भटजींना दक्षिणा किंवा देवाला देणगी असं काही द्यायचं असलं की अकरा रुपये अशी रक्कम असायची, किंवा मग मोठी असेल तर एकशे अकरा वगैरे. अकरा या संख्येला असं महत्त्व होतं, त्यामुळे बंपर बक्षीसही दहा लाख न ठेवता अकरा लाख ठेवलेलं होतं. याशिवाय मग त्याची दूरदर्शन आणि रेडिओवर होणारी जाहिरातही खूपच स्मरणात राहिली आहे. एक पुरुष, त्याच्या चेहऱ्याचा क्लोजअप, त्याच्या चेहऱ्यावरील आश्चर्यजनक भाव आणि या जोडीने तो बोलताना दाखवलेलं की काय अकरा लाख, अतिशय परिणामकारक अशी जाहिरात होती ती. तेव्हापासून पुढे अनेक वर्ष काहीही सुखद आश्चर्यजनक असं घडलं की तेव्हा आम्ही सगळे सर्रास म्हणायचो, काय अकरा लाख? मग ते काही आर्थिक संबंधितच असायला हवं असं नाही. परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले, हवी ती मैत्रीण अचानक भेटली, आई वडील पुण्याला जाणार आणि मित्रांसाठी घर रिकामं मिळणार, असं काहीही घडलं की उद्गार एकच, काय अकरा लाख? आपल्या आयुष्यातही काय अकरा लाख असं म्हणण्याजोगे प्रसंग अनेकदा येवोत ही शुभेच्छा.
मिजो असाच एक अकरा लाख दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. मी लघुलेख लिहायला सुरुवात केली दोन हजार सतरा साली आणि यूट्यूब प्रसारण दोन हजार बावीस साली. व्हॉट्सॲपवरती लघुलेख पाठवत असल्याने बहुतांश मंडळी प्राधान्याने फक्त वाचन करतात, त्या मानाने यूट्यूबचे प्रेक्षक कमी. त्यातून मीही अगदी जोशी बाणा दाखवून पहिल्या व्हिडिओतच मुळी सांगून टाकलं की मी काही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असं सांगणाऱ्यातलं नाही. तुम्हाला आवडलं तर तुम्ही काय ते करालच. तर गंमत अशी झाली की महाकुंभाला जाऊन आलो मी आणि माझ्या अनुभवांवरती आधारित आठ दहा लघुलेख लिहिले. त्यांना चांगला प्रतिसादही मिळाला. आणि मग माझ्या मैत्रिणीचा भाऊ प्रशांत देवतराज याने शूट केलेली क्लिप मी महाकुंभ प्रयागराज हेलिकॉप्टर प्रदक्षिणा या नावाने माझ्या चॅनलवर प्रसारित केली आणि अक्षरशः दोन दिवसात त्याचे एक लक्ष व्ह्यू झाले आणि त्याचे आता एकंदरीत जवळपास साडेचार लाख व्ह्यूज झालेले आहेत. त्यामुळे माझी भावना मात्र अगदी झाली आहे की काय अकरा लाख. ती यूट्यूब क्लिप बोनस म्हणून पुन्हा जोडत आहे. बघूया अकरा लाख व्ह्यूज होतात की काय. टीप: मी कुठल्याही प्रकारे प्रायोजित लेखन करीत नाही. त्याचप्रमाणे माझं Mijo Laghulekh हे यूट्यूब चॅनल कमर्शियल केलेलं नाही. मला यूट्यूबकडून एकही पैसा मिळत नाही आणि मिळावा अशी माझी इच्छाही नाही. नमस्कार.